जलजीवन'चे पेडणेकर रावसाहेब रिटायर होताहेत? निरोप समारंभातच मुदतवाढीचे वेंगुर्लेकरांकडून संकेत. पोलादपूरच्या प्रस्तावित विस्तारित नळपाणी योजनांसाठी कळंबेंची मागणी. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर नळ देण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेनुसार तालुक्यातील 53 कोटींच्या 57 नळपाणी योजनांवर काम करणारे पेडणेकर रावसाहेब रिटायर होत असल्याने त्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन लोहारमाळ येथील एका फार्महाऊसमध्ये करण्यात आलं. मात्र पोलादपूर तालुक्यातील काही प्रस्तावित विस्तारित नळपाणी योजना पूर्ण होण्यासाठी पेडणेकर रावसाहेबांसारख्या कर्तव्यदक्ष अभियंत्यांची आवश्यकता असल्याचं सांगून पेडणेकरांना एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी माजी राजिप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी निरोपाच्या भाषणामध्ये केली आणि वरिष्ठ अभियंता वेंगुर्लेकर यांनी त्यांच्या भाषणात 30 जून 2025 पर्यंत पेडणेकर रावसाहेबांना मुदतवाढ देण्याचे संकेत दिले. त्यामुळे पोलादपूर तालुक्यातील उपस्थित पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी यांनी जलजीवन'चे पेडणेकर रावसाहेब रिटायर होत आहेत की कसे याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. पोलादपूर तालुक्यातील अलिशान फार्महाऊसमध्ये झालेल्या जलजीवन'चे पेडणेकर रावसाहेब यांच्या निरोप समारंभाला त्यांनी पाणी पाजलेल्या विविध गावातील लोकप्रतिनिधी, सरपंच, राजकीय कार्यकर्ते तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. व्यासपीठावर जलजीवनचे वरिष्ठ अभियंता वेंगुर्लेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख निलेश अहिरे, पंचायत समितीचे माजी सदस्य यशवंत कासार, मोरगिरीचे माजी सरपंच जगन्नाथ वाडकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी दीप्ती गाट तसेच विविध पदाधिकारी तसेच पेडणेकर रावसाहेब व त्यांच्या सौभाग्यवती उपस्थित होते.
एक व्यक्ती अशी कामात तरी प्रामाणिक काम करण्याची, पण प्रत्येक म्हणजे नवीन काही शिकण्याची त्यांची सतत हे असायची, ओढ असायची. त्यांची माझी उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा रोहा इथे भेट झाली. त्यांचं बरंचसं तिथे काम करत असताना त्यांचं माझी बदली आहे सर, मला पनवेलला घ्या, इकडे पाठवा, तिकडे करा, तुमच्याकडे आता कार्यकारी अभियंत्याचा चार्ज येईल, तुम्ही असं. मग मला मी म्हणलं पेडणेकर सांगितलं, पाणी असं तिथे भांडत नाही बसायचं. मी त्यांना एवढं सांगितलं, पाणी असं तिथे भांडत बसायचं नाही, पाणी नसेल तिथे भांडण करायला जायचं आपण. तर पाणी कुठे नाही, हे बघा पेडणेकर महाड पोलादपूरच्या पट्ट्यात पाणी कमी प्रमाणात आहे, तिकडे टंचाईची गावं आहेत आणि मला तर वाटते तुम्ही तिकडे सेवा केलेली चांगली राहील. पहिले ते तयार नव्हते ना, माणगाव तरी करा सर, पनवेल नको, पेण नको, माणगाव तरी करा. अरे माणगाव पण नको, तू महाड किंवा पोलादपूरला काम करायचं. आणि महाड सब डिव्हिजन अंडर पोलादपूर होतं तेव्हा.
त्यांना अक्षरशः मी खूप तयार केलं त्यांना, म्हणजे मी माझ्या स्वतःचा मोठेपणा सांगत नाही, पेडणेकर म्हणजे जवाहर विहिरीच्या व्यतिरिक्त कोणतंही काम करत नसायचे ते, फक्त त्यांचा पॅटर्न ठरलेला असायचा जवाहर विहिरी, तेव्हा जवाहर विहिरी असायच्या कळंबे साहेब. आणि ते करत असताना मी पेडणेकरांना बोललो की सांगितलं बाबा तुम्ही महाड साईडला काम करा, बऱ्याचशा गाववाड्या टंचाई आहेत. तर महाडला काम करत करत असताना त्यांना सगळ्यात चांगलं तयार केलं. सीओनच्या एक दिवस सीओनच्या इथे नेलं त्यांना, मी असं असं हे करणार, सीओ पण बघत बसले त्यांच्याकडे, महाड पोलादपूरला काम करणार, कारण त्यांची एकदम मूर्त एकदम छोटीच ना, ते मग आणि महाड पोलादपूरला काय काम सगळ्याच गोष्टी. पण पेडणेकरांच्या बाबतीत बोलायचं झालं त्यांनी खूप सगळ्या गोष्टी म्हणजे मला जो शब्द दिला बाबा मी महाड पोलादपूरला काम करतो, सगळ्या गोष्टी तयार होतो, पण त्यांनी मनाची चांगली सांगड घालून चांगलं त्यांनी इथे पोलादपूरला काम केलं. पोलादपूरला काम करत असताना माननीय आता सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य माजी कळंबे साहेबांनी सांगितलं की त्यांची मार्चपर्यंत करा, मी तर मार्च नाही 30 जूनपर्यंत त्यांची सेवा कशी आपल्या त्यांची चालू ठेवता येईल हे मी ठेवतो. कारण का पेडणेकर एक प्रामाणिक आणि प्रत्येक साईडवरती जाऊन मगाशीच सांगितलं की काही मेजरमेंट आणि 1 इंच किंवा 2 इंच जास्त झालं तर काय होणार कळंबे साहेब, <laughs> आमची बिलं कशी होणार. हे कळंबे साहेब मला विचारायचे, साहेब तो पेडणेकर अशा अशा सगळ्या गोष्टी आहेत. पण आज या पेडणेकर आहे, एवढा जनसमुदाय जमवलेला आहे, सगळे सरपंच, ग्रामसेवक मंडळी, जी इंजिनियर्स मंडळी, सन्माननीय सदस्य, म्हणजे तालुक्यावरती चांगली पकड ठेवली. तर माझी ते एक मी सीओंना रिक्वेस्ट करणारच आहे, माझ्याकडून स्पेशल केस म्हणून मी त्यांची सेवा ही आज त्यांनी एक 7-8 दिवस जरा थोडा महाबळेश्वर वगैरे असं कुठेतरी फिरून यावं आणि नंतर पुन्हा आपलं स्पीडअप की 30 जूनपर्यंत त्यांची सेवा द्यावी. नंतर मग जेवढे आपले गावं वगैरे ह्या साईडला जे जे रिवाईज स्कीम्स आहेत, कारण बराचसा पोर्शनचा पेडणेकर साहेबांनी कव्हर केलेला आहे. I proudly feel, मला खूप आनंद वाटला. म्हणजे आपल्या जर आपण ठरवलं एखादी गोष्ट आपण करायची बोलल्यावर काय करू शकतो हे आज मी बघितलं आणि माझ्या मनाला पण समाधान वाटलं की त्यांना मी जेव्हा तयार केलं डेप्युटी इंजिनियर, मी रोहायला पहिलेच जॉईनिंग माझी 2012ची असताना पेडणेकर माझ्यासमोर यायचे. जेव्हा मी रोहायला राहत असताना ते शेवटच्या ट्रेननी किंवा कुठेही करून ते पळ काढायचे घरी, तेव्हा मी त्यांना बोलायचं काय तुमच्या मिसेस वगैरे ओरडतात वगैरे का, तुम्ही माझ्याबरोबर राहा. नाही नाही सर मी जाऊन येतो, पण मला तुम्ही जरा बदली कुठे ट्रेन बिन अटॅचमेंट असेल असं द्या, म्हणजे मला अपडाऊन करायला बरं पडेल.
तर मला पेडणेकर तुम्ही पुन्हा त्याच गोष्टीवर आले, तुम्हाला चांगल्या ठिकाणी त्यांच्याही जिथं आहे त्या गावात तुम्हाला काम करायचं आहे. आणि आज बघितलं मी सगळ्या गोष्टी इथे. मी आज सीओ साहेबांना मी जरा रिक्वेस्ट केली की बाबा असं असं सेंड ऑफ सीओ साहेबांच्या एक्झॅक्ट लक्षात नाही आला, पण त्यांना मी नंतर असं असं सांगितलं, असं असं आहे, ठीक आहे बोलले ओके. आणि मी 4 सव्वा 4च्या दरम्यान तिथनं जिल्हा परिषद निघालो आणि कोणत्याही परिस्थितीत मी मनापोटी खूणगाठ घातलेली होती की पेडणेकरांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला पोचायचंच हे होतं. कारण मला मध्यान्हच्या 3 वाजता मला VC पण होती. VCसाठी मी थांबलो जरा जिल्हा परिषदला, माहिती घेतली, VC cancel झाली. पुन्हा सीओनकडे, आज सीओनकडे मी जवळजवळ 5 ते 6 वेळा पेडणेकरांसाठी रिक्वेस्ट केली की मला आज तिकडे कार्यक्रमासाठी यायचं आहे. कारण सीओनचा पण आज तिकडे जिल्हा परिषदला शेवटचा दिवस असल्यामुळे त्यांचे पण बऱ्याचशा फाईल्स आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यामुळे जरा वेळ झाला. पण ठीक आहे, चांगलं एकंदरीत कार्यक्रमाचं प्लॅनिंग, सगळे नियोजन, तुमचं सगळ्यांचं प्रेम पेडणेकरांचं असल्यावर बघून मला खूप आनंद.
विभागामध्ये पोलादपूरमध्ये काम केलं. हा तालुका अत्यंत टंचाईग्रस्त तालुका, दुर्गम डोंगराळ. या तालुक्यामध्ये काम करणं एवढं सोपं नाही आहे. परंतु या माणसानं ज्या वेळेला इथे त्यांची नियुक्ती झाली रावसाहेब, तर हा भित्रा माणूस, सशाच्या काळजाचा माणूस, आणि त्यांची नवीनच प्रमोशन झालं होतं आणि ते त्यांनी काम पूर्वी केलं होतं बांधकाम विभागात आणि प्रमोशन झालं आणि MIला त्यांना टाकलं ते पोलादपूरला. आणि तालुक्यामध्ये फेब्रुवारी महिना आला की पाणी टंचाई सुरू होते, टँकरची मागणी होते आणि शासनाच्या राष्ट्रीय जलजीवन अभियान योजना, राष्ट्रीय पेयजल टप्पा क्रमांक 2 शेवटची योजना त्यांना लाभली आणि त्यांच्या त्या दरम्यान राष्ट्रीय जलजीवन अभियान ही योजना आली. या योजनेचा सर्वे झाला एका कंपनीद्वारे. तुमचे मावरे साहेब गेले काय आहात ना? आणि सर्वे झाल्यानंतर चुकीचा सर्वे झाला तो. आणि ज्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या योजना मंजूर झाल्या आणि प्रत्यक्ष काम करायला ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टर गेले टेंडर झाल्यानंतर, तर एखाद्या ठिकाणी टाकी नाही, विहीर नाही, ज्या ठिकाणी बोरवेल लागतच नाही, पाणी लागत नाही, त्या ठिकाणी बोरवेल पकडली होती. पण अशा अवस्थेमध्ये काय पर्याय करायचा म्हणून मी आवर्जून सांगेन, वेंगुर्लेकर साहेब या ठिकाणी आहेत, आपण आमदार साहेबांच्या साक्षीने आढावा घेतला होता महाडला आणि सगळ्यात जिल्ह्यामध्ये सगळ्यात अगोदर मी अखंड पोलादपूर तालुक्यातल्या जनतेच्या वतीने, 42 ग्रामपंचायतीच्या वतीने पेडणेकर साहेब, त्यांचा परिवार निवृत्तीनंतर त्यांचं आरोग्य, कारण तो माणूसच मी बराच वेळ बोलू शकतो त्यांच्यावर, बराच वेळ. असे अनेक प्रसंग आहेत या माणसाला मी समोर बघितलेला आहे, पण ते धाडसी झालेलं आहे, 100% धाडसी आहेत आणि तुम्ही धाडसीच राहा बिनधास्त आता. त्यामुळे तुमचं जो अनुभव आहे, तर अनुभव आता आमचे बघा पालकर साहेब आहेत, पत्रकार, सिनियर पत्रकार आहेत, आज पत्रकार बरेच आहेत, नवीन रोज पत्रकार निर्माण होत आहेत, परंतु सिनियर जे आहेत ज्यांना अनुभव आहे, वेगवेगळ्या साहेब तुम्हाला का ठेवले कार्यकारी अभियंता म्हणून? तर तुम्हाला अनुभव होता, तेव्हा सगळ्यांनी तुमची शिफारस केली की बाबा ही योजना जर पुढे न्यायची असेल, शासनाच्या दरडोई निकषाप्रमाणे फक्त 18 लाख रुपये मंजूर होते आणि मग ती रिवाईज करून, जसं वेंगुर्लेकर साहेबांचा त्यामध्ये सहभाग मोठा आहे, ती जवळजवळ 46 लाखाची झाली आणि सतत टंचाई असणारं ते गाव, फेब्रुवारी महिना आला की त्या लोकांच्या डोक्यावरती हंडा असायचा आणि नदीमध्ये खड्डे मारून.